नमस्कार, मी प्रमोद, स्वागत करतोय आपल्या सर्वांचं प्राधान्य न्यूजमध्ये. तर आज आपल्यासोबत कोपरगाव तालुक्यातील अनेक सत्कार सोहळ्यांनी सन्मानित झालेली दिव्यांका परदेशी आहे. तर दिव्यांका, सर्वात आधी स्वागत आहे आपलं.
Thank you खरंच सगळ्यांना की मला इथं त्यांनी एवढी अपॉर्च्युनिटी दिली. तुम्ही इथं आले आणि हे सर्व इंटरव्ह्यू वगैरे घेताय, त्याच्यासाठी खूप खूप thank you so much.
तर दिव्यांका, काय सांगशील, अनेक काही दिवसापासून आपलं खासदार वाकचौरे साहेब असतील, त्याचबरोबर रेणुकाताई कोल्हे असेल, त्याचबरोबर मराठी चित्रपट सृष्टीतील अभिनेते चिन्मयदादा उदगीरकर असेल, यांच्या सर्वांकडनं आपलं खूप दिवसापासून काही सत्कार सोहळे होत आहे, तर त्याबद्दल काय सांगशील?
माझं जे काम आहे ते त्यांना खूप आवडलं खरं तर आणि त्यासाठी त्यांनी माझा सन्मान वगैरे केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद त्यांचं. आणि माझ्या पुढच्या फ्युचरसाठी, पुढच्या वाटचालीसाठी पण त्यांनी मला बेस्ट ऑफ लक दिलं. सो thank you त्यांना खूप जास्त. माझे काम काम खूप आवडलं त्यांना.
तर काय सांगशील, तू ज्या प्रकारे इन्स्टावरती इन्स्टा कॉन्टेंट क्रिएटर आहे, कोपरगाव तालुक्यातील काही हॉटेल्स असेल, अनेक काही नवनवीन काही गोष्टी असेल, त्यांच्या तू इन्स्टावरती काही ॲड वगैरे करते, जाहिराती करते, बरोबर?
हो.
तर याबद्दल तुला घरच्यांकडनं तुला कशी साथ वगैरे मिळते?
मला आधीपासून आहे ना, म्हणजे माझे जे आई-वडील आहेत त्यांचं कधीच मला असं हे करू नको, ते करू नको असं काही नव्हतं. नेहमी मला त्यांचा सपोर्ट तर खूप पहिल्यापासून असायचं, लहानपणीपासून कोणतीही गोष्ट असू ती. फक्त त्यांचं एवढंच खूप इच्छा आहे की मी माझ्या पायावर उभी राहावं, माझं करिअर व्यवस्थित घडावं. तर सो त्यांचं असं म्हणणं आहे, तुझं पॅशन जे काही आहे, जे मी करते ते तू फॉलो कर. फक्त तुझं जे करिअर, जे जे अभ्यास आहे ते सोडू नको, एवढंच त्यांचं अट असते माझ्यासमोर. आणि त्यांना माझ्या पायावर मी उभं राहावं एवढीच इच्छा आहे. आणि माझे पप्पा मला खूप सपोर्ट करतात सगळ्या गोष्टींमध्ये. असं नाही की आता खूप मी माझ्या फ्रेंड्सचे आई-वडील वगैरे बघते, हे करू नको, ते करू नको. तसं मला माझ्या आई-वडिलांनी कधी कोणत्याच गोष्टीसाठी रोकटोक नाही केली. ठीक आहे, तुझी लाईफ आहे, त्याला जग व्यवस्थित, पण तुझं करिअर व्यवस्थित कर, एवढीच इच्छा असते त्यांची.
त्याचबरोबर असंही सांगण्यात येते, तू आत्ता सध्या संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आहे, बरोबर? तर आणि असंही सांगण्यात येते की तू एकदम ब्रिलियंट आहे, टॉपर आहे, अनेक काही पर्सेंटेज वगैरे तुझे चांगले आहे, त्याबद्दल?
पर्सेंटेज ॲक्चुअली खरं सांगू तर मी 10thपर्यंत खरंच होतं माझं व्यवस्थित अभ्यास सगळं. मला 10thमध्ये 91% होते. मी थर्ड टॉपर पण होते आमच्या स्कूलची. पण मग कॉलेजमध्ये गेल्यावर आता ऑब्व्हियसली माझं सोशल मीडियामुळे माझं भरपूर अभ्यास थोडंसं मागं राहिलं होतं. 11thमध्ये माझा काही व्यवस्थित अभ्यास झाला नाही. पण 12thमध्ये पूर्ण प्रयत्न करते परत ते वरती यावं. तर दोघं मॅनेज करत असते मी, सोशल मीडिया आणि अभ्यास पण. तसं आहे.
तर त्याचबरोबर काय सांगशील की अनेक काही राजकीय पक्षातनं तुला पक्षामध्ये येण्याची ऑफर येते, त्याबद्दल?
हो, कोपरगावातून भरपूर पक्षांचे आलेत ऑफर. पण मी अजून या गोष्टीचा विचार नाही केलाय, कारण की आत्ता तरी माझ्याला माझ्या 12thवर फोकस करायचं आहे, म्हणून अजून या गोष्टीचा मी विचार नाही केलेला आहे, की या गोष्टीत मी जाऊ अजून. असं आहे.
तर त्याबद्दल राजकीय क्षेत्राबद्दल काही आवड वगैरे आहे का?
पर्सनली म्हणायला गेलं तर असं काही आहे नाही. बट एक बघू पुढं फ्युचरमध्ये जर विचार केला या गोष्टीचा तर पुढची गोष्ट आहे ती. अजून तर मी विचार नाही केला या गोष्टींचा.
अच्छा, तरी पण शिक्षण वगैरे जे आहे ते कितवीपर्यंत करायचं आहे, कसं आहे पुढे करिअर जे आहे ते काय स्वप्न काय आहे?
आता ह्या ज्या सगळ्या गोष्टी ज्या मी करते सोशल मीडियावर, तर त्याचा आणि माझा अभ्यासशी काही संबंध येत नाही. म्हणजे माझं पॅशन म्हणून मी हे करते, पण मी त्या पॅशनसाठी माझं जे प्रोफेशन जे आहे, जे माझं करिअर आहे ते नाही सोडू शकत. माझं ग्रॅज्युएशन ते मी कशात करेल हे मी पुढंच ते आता नाही सांगू शकत, पण मी करणार आहे, माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट करेल, माझं जॉब पण करणार आहे मी. असं नाही की ते त्या माझ्या पॅशनसाठी या गोष्टी सोडून टाकू. तर हे आता कंटिन्यू करणार आहे मी आणि सोबत हे पण दोघं मॅनेज बॅलन्स करणार आहे मी.
अच्छा, धन्यवाद. तर हे होते आज आपल्यासोबत कोपरगाव तालुक्यातील सुप्रसिद्ध कॉन्टेंट क्रिएटर, त्याचबरोबर अनेक काही सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, या क्षेत्रातनं त्यांना विविध पुरस्कारांनी किंवा त्याचबरोबर सत्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर दिव्यांका परदेशी यांचं नाव आहे, खरी तर ओळख यांची इन्स्टावरती आहे. तर अनेक काही कोपरगाव तालुक्यातील यांना काही ॲड्स वगैरे मिळतात, त्यासोबतच त्यांना घरच्यांचा काही सपोर्ट वगैरे पण आहे. आणि खरं तर इन्स्टावरती एक तरुण मुलगी आहे, ती कशा प्रकारे पुढे जाऊ शकते आणि स्वतःचं करिअर जे आहे ते कशा प्रकारे बिनधास्तपणे आपण आपलं करिअर किंवा काही उपजीविका जे असतं ते भागवण्याचं साधन जे असतं ते आपण कसं करू शकतो. त्याचबरोबर अनेक काही माध्यमातून त्यांना राजकीय पक्षातनं सुद्धा ऑफर आलेल्या होत्या, पण त्यावरती आपण त्यांच्याशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे की आणखी त्या गोष्टीचा विचार नाही केला, मला माझं जे करिअर आहे त्यामध्ये त्यांना काही ज्या पुढच्या गोष्टी आहे त्या करायच्या आहे. धन्यवाद. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.